अध्यक्ष महोदय, ही लक्षवेधी बीडचे जे सिव्हिल सर्जन आहे डॉक्टर अशोक थोरात यांच्याबद्दल आहे. या डॉक्टर अशोक थोरातनी अध्यक्ष महोदय कोविडच्या काळामध्ये प्रचंड भ्रष्टाचार केला. कोटी कोटी रुपयांचा भ्रष्टाचार या बीड जिल्ह्यामध्ये केला. भ्रष्टाचार झाल्यानंतर त्यांची चौकशी झाली. चौकशीसाठी तिकडे अहवाल आहे. मंत्री महोदयांच्या उत्तरामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे की जी चौकशी झाली त्याच्यामध्ये ते दोषी सापडले होते. दोषी सापडल्यानंतर सुद्धा अध्यक्ष महोदय त्यांची बदली कुठेतरी मुंबईला नाशिकला करण्यात आली मोठ्या जागी. तिकडेही त्यांनी काय केलं I don't know, पण ते परत आता 2-3 महिन्याआधी परत जिकडे भ्रष्टाचार घडला बीड जिल्ह्यामध्ये परत त्यांची बदली बीड जिल्ह्यामध्ये सिव्हिल सर्जन मधून झाली. आता अध्यक्ष महोदय, हे बरोबर आहे का? म्हणजे जिकडे एवढा प्रचंड भ्रष्टाचार त्यांनी केला त्यांना परत इकडे कसं आणलं गेलं? तर अध्यक्ष महोदय, मला मंत्री महोदयांना दोन तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत. एक आहे, जी चौकशी झाली ती चौकशी सखोलपणे तुम्ही कंप्लीट करणार आहात का? कंप्लीट झालं त्याचा टाइम फ्रेम काय असणार आणि ह्या व्यक्तीवरती तुम्ही गुन्हा दाखल करणार का? हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय की आपण हे जी पूर्ण ह्या मनुष्याने सगळा खराबपणा म्हणजे आपल्या या बीड जिल्ह्यामध्ये केला आहे त्याच्यासाठी त्यांना तुम्ही सस्पेंड करणार का? कारण हे परत परत त्यांची बदली करून काही त्याचा उपयोग होत नाही. अध्यक्ष महोदय, त्यांना सस्पेंड करायला पाहिजे, कारण जेव्हा कोविडच्या काळामध्ये अक्षरशः लोकांचा त्यांनी फायदा घेतला, जेव्हा लोकांना काहीच हे नव्हतं त्यांनी ॲडव्हान्टेज घेतला आणि एवढ्या प्रचंडपणे लोकांना त्रास झाला, जिल्ह्यातल्या लोकांवर अन्याय झाला त्यांना परत आणून, तर अध्यक्ष महोदय तुम्ही त्यांना सस्पेंड करणार का?
प्रश्न, प्रश्न, प्रश्न.
ही माझी इकडे मागणी आहे आणि प्रश्न आहे.
चला मंत्री महोदय.
धन्यवाद.
अध्यक्ष महोदय.